नमस्कार, आज आहे शुक्रवार, तसंच बाप्पा आलेला दिवस आहे तिसरा. तर हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे झालेली आहे. बाप्पा घरी असल्यामुळे प्रसन्न वाटत आहे. अशी रांगोळी काढली. तसंच वैभवलक्ष्मीची सुद्धा मी सकाळी सकाळीच पूजा मांडून घेतली आणि घरची पूजा केली देवांची. आणि बघा किती प्रसन्न वाटत आहे. दुपारी 12 वाजता मी आरती केली गणपती बाप्पांची. मी, स्वस्तिक आणि साहिल आम्ही तिघंच होतो घरी. आरती करून घेतली. बाप्पा घरी आले की खूप छान वाटतं. माझं वैभवलक्ष्मीचं व्रत चालू आहे. पुस्तक वाचलं आणि नैवेद्य वगैरे सकाळीच दाखवून घेतला. आणि अशी माझी पूजा आहे संपन्न झाली. आणि आज मी सकाळीच उपवास सोडला. वैभवलक्ष्मीचे व्रत चालू आहे. दुपारी मी माझ्या मावशीकडे गेली. मावशीच्या घरी किती छान मूर्ती आहे बघा. द्वारकामाई यांचं डेकोरेशन केलेलं आहे साईंचं. खूप छान वाटत आहे, मस्त केलेलं आहे. आणि मावशीकडे गेली, मावशीला बरं वाटलं. तसंच मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेली, तिथंसुद्धा त्या बाप्पांची मूर्ती छान होती. रुपाली, रुपालीची बहीण, आम्ही सगळ्यांनी फोटो काढले. तिलासुद्धा बरं वाटलं मी गेले म्हणून.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर होती सेंदुराची, कंठे लगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री.
रुपालीचा मुलगा मुलांना घेऊन आला होता. आम्ही आरती केली संध्याकाळची आणि खूप छान मुलांनी आरती केली. बरं वाटलं लहान मुलांचा असा उत्साह बघून. आपले पण लहानपणाचे दिवस आठवतात. मुलं खूप आनंदी होती. त्यांना प्रसाद वगैरे दिला आणि छान वाटलं मला. मुलं अशी आली ते अर्णवनं त्या मुलांना घेऊन आले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.